आज मी तुमच्याबरोबर असं एक तेल शेअर करणार आहे जे केसांच्या सगळ्या समस्या दूर करेल, केसांची वाढ होण्यास मदत होईल, केस गळती कमी होईल, केसामध्ये कोंडा होत असेल तर ते सुद्धा कमी होईल, केसांमध्ये खाज असेल किंवा केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ते कमी होण्यास मदत होईल. तर तुम्ही हे ऑइल नक्की ट्राय करून बघा, तयार करा आणि लावण्यास सुरुवात करा. तुम्हाला केसांमध्ये खूप फरक जाणवेल, तुमचे केस वाढायला लागतील, केस गळती कमी होईल. तर इथे आपल्याला तेल बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे एक कांदा घ्यायचा, बारीक कापलेला लाल कलरचा कांदा घ्यायचा आहे बघून. तर कांद्यामध्ये सल्फरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. डॉक्टरांनीसुद्धा कांद्याबद्दल खूप छान माहिती दिलेली आहे, YouTube वरती तुम्ही सर्च करून बघू शकता. आणि इथे मेथीदाणे 2 चमच घेतलेले आहेत. तर मेथीदाण्यामध्ये प्रोटीन, आयरन खूप जास्त प्रमाणात आहे. आणि इथे कलोंजी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कलोंजीसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. झिंक, कॅल्शियम, आयरन, कॉपर हे सगळे गुणधर्म कलोंजीमध्ये असतात आणि आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. आणि इथे कढीपत्ता तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या केसांसाठी किती फायदेशीर आहे. तर कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, व्हिटॅमिन बी, सी, प्रथिने खूप जास्त प्रमाणात आहेत, तर आपल्या केसांसाठी तर फायदेशीर आहेतच. तर इथे मी लवंग घेतलेले आहेत 4 ते 5. तर लवंग कशामुळे घ्यायचा, कांद्याचा जो वास असतो तो तर कमी होईलच, केसांची मुळंसुद्धा मजबूत होण्यास मदत होते. तर आपल्याला इथे कोकोनट ऑइल घ्यायचं आहे. तर मी कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही ऑइल घेऊ शकता. कोकोनट ऑइल नसेल तर तुम्ही तिळाचं घेऊ शकता, सरसोचं घेऊ शकता, बदामचं घेऊ शकता. तर इथे मी या कपने 2 कप मोजून घेणार आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा बनवून ठेवू शकता. फक्त त्यामध्ये कांदा, कलोंजी, मेथीदाणे, कढीपत्ता थोडे जास्त जास्त ॲड करायचे. तर इथे मला 8 दिवस पुरेल एवढंच तेल मी बनवून ठेवलेलं आहे, जास्तीचं बनवून ठेवलं नाही. तर इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या तेलामध्ये लोह उतरेल आणि आपल्या केसांना छान पोषण मिळेल त्यामुळे. तर इथे लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही दुसरी घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर हे तेल तुम्ही 6 महिने किंवा 1 वर्ष तुम्ही नक्की ट्राय करा. खूप लवकर तर फरक पडणार नाही, म्हणजे आज लावलं आणि उद्या फरक पडला असं तर होणार नाही. तुम्हाला हे कंटिन्यू लावावं लागेल 6 महिने 1 वर्ष, तरच तुम्हाला फरक पडेल. तर इथे तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मी इथे मेथीदाणे टाकून घेतलेले आहेत आणि इथे आपल्याला कलोंजी टाकून घ्यायचं, नंतर कढीपत्ता टाकायचा आणि नंतर कांदा टाकायचा. तर इथे आपल्याला आता हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर 10 ते 15 मिनिट आरामात लागतात.
कमी गॅसवरच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे अधूनमधून. तर केस गळतीचे प्रॉब्लेम हे सगळ्यांनाच आहेत, पण त्याचे कारण मात्र वेगवेगळे असतात. कुणाला मेडिकलचा प्रॉब्लेम असतो तर कुणाला वेगळा प्रॉब्लेम असतो, PCOD असतो, थायरॉईड असतो, त्यामुळे सुद्धा केस गळतात. तर त्यामुळे आपण योग्य उपचार करायला पाहिजे आणि घरगुती उपायसुद्धा करायला पाहिजे. तर तुम्ही हे घरगुती उपाय नक्की ट्राय करून बघा, नक्की रिझल्ट मिळेल. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा जो आहे तो आपला छान गोल्डन झालेला आहे आणि राहिलेला जो आहे तो आपण खाली उतरल्यानंतर जे गरम तेल आहे त्यामध्येच होऊन जाईल. तर इथे छान साईडला असं थंड करायला ठेवायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्याशिवाय ते गाळायचं नाही, कारण जे आपले कांद्यामध्ये किंवा कढीपत्त्यामध्ये जे चांगले चांगले गुणधर्म असतात ते तेलामध्ये उतरतात. त्यामुळे हे थोडा वेळ 1 ते 2 तास आपल्याला खाली उतरवून ठेवायचं आहे आणि गाळून घ्यायचं नाही लगेच, 2 तास तरी थांबायचं आणि नंतरच गाळायचं आहे. तर इथे कांदा बघू शकता पूर्णपणे ब्राऊन झालेला आहे आणि हे थंड पण झालेलं आहे. तर इथे गाळून घेऊयात. तर हे ऑइल तुम्ही नक्की ट्राय करून बघा, 6 महिने किंवा 1 वर्ष करून बघा, नक्की रिझल्ट मिळेल. आठवड्यातून 2 वेळा लावायचं. थोडंसं तेल लावण्या अगोदर थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि हे तेल रात्रभर ठेवायचं आणि सकाळी वॉश करून टाकायचं. आणि तेल लावल्यानंतर छान मसाज करायची, 10 ते 15 मिनिट मसाज करायची. केसांना मसाज देणं खूप गरजेचं आहे. जेवढं तेल लावणं गरजेचं आहे तेवढंच आपण केसांना मसाज करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर इथे मी काचाची बॉटल घेतलेली आहे. काचाच्या बॉटलमध्ये तेल जास्त दिवस टिकतं. आपल्याला स्वच्छ धुतलेली काचाची बॉटल घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि त्यामध्ये तेल हे आपल्याला ठेवायचं आहे. तुम्हाला या तेलाने जर छान रिझल्ट मिळाले, तुम्हाला जर या तेलामुळे फायदा झाला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून दुसऱ्यांनासुद्धा फायदा होईल. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहू शकता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची लिंक मिळेल. भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.